कोण कोण आले ते बघूया. सुभाषने कॉल केला होता, तो थोडा लवकर आला आहे, पण आपल्याला मैदान पण भेटला पाहिजे तिकडे, कारण एवढा लेट जाऊन मैदान नाही भेटत. पोरं 5 वाजता येऊन मैदान पकडतात.
Once more try again in Sidhu Ghevde in bowling. Let's see the ball. Ball the launch. Ramesh Gevde in the strike. White ball.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे घाटकोपरला. प्रॅक्टिस आहे आज, टुर्नामेंट वगैरे काहीच नाही. प्रत्येक टायमिंगला काय होतं माहिती आहे, टुर्नामेंटला जातो आणि एवढी काय प्रॅक्टिस होत नाही. थोडं एक्सरसाइज करायला भेटलं पाहिजे. सो आज त्यासाठी आज पोरं येणार आहेत सगळेजणं घाटकोपरला. घाटकोपरला बघूया कोणत्या मैदानात ते, जिकडे खाली असेल तिकडे, कारण लवकर जाऊन थोडं मैदान वगैरे पकडायला लागतो. तर जाऊया थोडे. आज थोडं लवकर चाललो आहे, सकाळचे काहीतरी 8 वाजले आणि वाडीतले पोरं पण येतील घाटकोपर स्टेशनला, कारण मी काल बोललो पोरांना जरा प्रॅक्टिसला जाऊया. जर टुर्नामेंटला कुठे एंट्री नाही आहे ना तर प्रॅक्टिस करू. ज्यांना खेळायला नाही भेटत ना त्यांना जरा खेळायला भेटेल आणि मजा करू जरा. पण प्रॅक्टिसला जायची मजाच वेगळी आहे. चला जाऊया. सकाळचं धुकं धुकं असतो एकदम आणि थंडी पण जाम पडली होती आज. डोंबिवली स्टेशनला आलो आहे. इथे 8:10ची गाडी लागली आहे. गर्दी नाही एवढी, आपल्या शेवटचा डबा पकडायचा आहे. चला गाडी आली, खाली आहे गाडी, इथे गर्दी नाही आहे.
लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 8:35 की छत्रपती
चला घाटकोपर स्टेशनला उतरलो आणि आपल्याला जायचं शेवटच्या ब्रिजने. आज TC नाही आहे. जेव्हा तिकीट नाही ना काढत त्या टायमिंगला बरोबर TC भेटतं, नाहीतर आता नाही. आता माझ्याकडे पास वगैरे आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. शेवटच्या ब्रिजने आपल्याला पुढे चालत जावं लागणार आहे ह्या ब्रिजला. इथे कधी कधी TC असतात वरती. स्टेशनच्या बाहेर आलो इकडे आणि भूक लागली यार, काहीतरी खायचं आहे. काय खाऊन नाही आलो घरातून, चहा पण नाही पिऊन आलो, लगेच निघाली. तर बघूया काहीतरी आहे. भजी, एक भजी पाव द्या ना, एक भजी पाव द्या. हा फेवरेट आहे बटाटा भजी. बटाटा भजी मस्त भरून दिलेला आहे. या सकाळी नाश्ता करायला. जाम गरम होता भजी, तोंडच भाजला. पाणी पिऊया कुठेतरी जरा, ताण लागली जोरात. पंतनगरला आलोय आपण आता, घाटकोपर ईस्टला. इकडे मस्त एकदम चकाचक एरिया असतो इकडचा. इकडून जाऊ या साईडला. मैदानात बघूया, आचार्याला जायचं आहे. कोण कोण आले ते बघूया. सुभाषने कॉल केला होता, तो थोडा लवकर आला आहे, पण आपल्याला मैदान पण भेटला पाहिजे तिकडे, कारण एवढं लेट जाऊन मैदान नाही भेटत. पोरं 5 वाजता येऊन मैदान पकडतात सकाळ सकाळी. पण इकडे जवळ कोण राहणार असेल ना तर मग बरं पडतं जरा, लवकर जाऊन मैदान तरी पकडतात. धावलीला ताण लागले जाम. आणि खेळायला गेलं ना काय पोटात नसलं ना तर मग त्रास होतो. पोटात काहीतरी पाहिजे, खाऊनच जायचं. जास्त थंड आहे, नॉर्मल साधी जाणार तिथे. तर थंडी पडली नाही तर थंड पाणी. चला, आचार्य प्रल्हाद केशव अंत्रे मैदान, मोठं ग्राउंड आहे. जाऊया आतमध्ये, पोरांनी ग्राउंड पकडलं काय बघूया. अरे मैदान पकडलं की नाही?
काय शेठ, काय मग कसं गाव कसं?
मैदान नाही पकडलं तुम्ही येऊन? हा,
शिव्या घालतात पोरांना.
पूर्ण मैदान पॅक आहे.
मैदान फिरून आलो दोन.
अजून कोण नाही आलेत पोरं. 5 वाजता यायला पाहिजे होतं रे इकडे मैदान पकडायला. तुम्ही लवकर इकडे जवळ राहून येत नाही रे.
आम्ही येऊन अंथरूण घालून झोपायचं.
हे बघ घाटकोपरवाले अजून नाही आलेत. कांजूरवरून आलाय. मी डोंबिवली. घाटकोपरवाले गेले कुठे? कधी पण असं होतं, लांबचे लवकर येतात. या वाडीतले पोरं आज बरीच आलेत. एक टीमचे पोरं आलेत पूर्ण खेळायला.
ब्लॉग मध्ये मी नाही
आला बंटी आलाय बाबा, आपला फास्टर बॉलर तयार होतोय, मस्त बॉलिंगवर टाकतो. इकडे कुणाल भाई, आज कुणाल भाई ओपनिंगला जाणार आहे.
काय तुझ्यासोबत मॅच घेतो बघ.
हा, आज आमचा गे कॅप्टन आज आहे. हे नवनाथ, आज याला कॅप्टन करूया का आपला? नाही नाही, हे स्पॉन्सर पण आपला आज आहे आजचा. हा,
असं काय तर माझ्यावर नका ढकलू.
नवीन नवीन. नाही नाही, सगळा लोड आज तुझ्यावरती आहे. हे बघा सगळी पोरं आलेत.
नाही मामा
तिकडे सुभाष पण आहे, विशाल आलाय, विकास आहे, नवनाथ. आणि हे ग्राउंड काहीतरी खाली करतायत, इथे टुर्नामेंट चालू आहेत. आम्ही जर 2 नंबरला गेलो असतो तिकडे जरा खेळलेलं पण असतं. आता बघूया दुसऱ्या ग्राउंडला जाऊ इथून.
तो बाजूवाल्याला बाजूवाल्याला
इकडे असं होतं सकाळचं टुर्नामेंट वगैरे असली ना मग ग्राउंड खाली होतं, मग खेळायला नाही भेटत. चला जाऊया भटवाडीमध्ये जाऊया. त्याला त्या दिवशी घेतला ना वडापाव खायत होता.
विराट आहे, छोटा विराट.
हा छोटा विराट. नाव काय रे तुझं?
सर्वेश.
मोठा बोल.
सर्वेश.
सर्वेश. पप्पाचं नाव पूर्ण?
संदेश. सर्वेश संदेश सोलकर.
सोलकर. कितवीला आहेस?
थर्ड. थर्ड.
थर्डला गेला. ओके. आपला कुठे भीमनगरला राहतो ना रे? भीमनगरला. इकडे हवा आहे, इकडे परिस्पोर्टचे मालक करता धरता यावर्षी जोरात आहेत. <laughs> ए निल्या नाही आला रे? हा तो आता काय करतोय माहितीये का, तुमच्यापासून लांब जातोय, नंतर बोलाय नको तुम्ही, लग्न झाला नाही येत नाही आता.
सासरवाडीला खुश करतोय.
चला, आचार्य मैदानामध्ये जाम गर्दी आहे. गर्दी म्हणजे तिकडे खाली करतायत टुर्नामेंट आहेत. मग आता भटवाडीत जातो, तिकडे भटवाडीत बघूया, भेटलंच ग्राउंड खाली तर मग खेळायचं. बघूया, नाही तर कोणाला तरी मॅच वगैरे घेऊ तिथे, कोणी जर ग्राउंड वगैरे पकडलं असेल ना तर. बघा, घाटकोपरचा हा पब्लिक ब्रिज आहे, बाकीचे आपली फलटण येते मागून. हे इकडे घाटकोपर स्टेशन आहे या साईडला. काय भेटलंय रे आता?
नाही रे,
क्रिकेट खेळायच्या टायमिंगला पबजी नाही खेळायचा.
चालून चालून
हे बघा, इकडे झुंझुनवाला कॉलेज आहे.
नको पोरी बघितलं इथंच आहे.
2 नंबर ग्राउंडला आलेला आहे. बघूया आता मैदान कुठे भेटतोय काय. पूर्ण पॅक आहे मैदान सध्या तरी. ए चल, भटवाडीतलं हे दत्ताजी साळवी क्रीडांगण, वरती रामजीनगरचा डोंगर आहे. हाय, पकडलं मैदान. हे इथलं दिवाल तोडलं, पूर्ण ओपन केलं आहे. आता स्पेस थोडा मोठा आहे. हॅलो पमेदा, प्रॅक्टिसला आज आलास?
प्रॅक्टिसला आलो म्हणून जायचं.
मैदान नाही घेतलं यार.
मैदान
हे तोडलं कधी?
काम चालू आहे मैदान.
मस्त वाटतं एकदम. मैदान लय मोठा व्हायला नाही. बॉल कुठे आहे? हे आला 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 आला. इकडे बॉल कुठून येतो ना कळत नाही, शेकायला होतं. सगळीकडे स्टंप ठोकलेले आहेत. हे बघा इकडे पण आहेत, या साईडने लाईनीत आहेत इकडे स्टंप. हो, इकडे सिमेंट पिच आहे या साईडला. हा बघा, हा मधला एक सिमेंट पिच. इथे मोठे टुर्नामेंट होतात, मजा येते ह्या मॅच ह्या टुर्नामेंटला, म्हणजे इथे खेळायला या ग्राउंडवरती. आता थोडे प्रॅक्टिस करू, नंतर मग कोणाला तरी मॅच घेऊ. वाडीतले सर्व पोरं आलेत आता. कुणाल भाई आज ओव्हर टाकतोय. आज खरा प्रॅक्टिस आज येणार आहे, टुर्नामेंटची तयारी. कारण आमच्या आता लवकर ना PPL येणार आहे, त्यासाठी सगळं प्रॅक्टिस वगैरे झाली पाहिजे. टाक आता. हे टॉर्च उडवला, कोण जिंकला? जिंकलास ना टॉर्च? हे टॉर्च जिंकला, वाट लावलीस. त्यांची बॅटिंग आहे आपली.
आपली फिल्डिंग आहे, त्यांची बॅटिंग.
चला, सोलकरवाडी, सोलकरवाडी बरोबर आहे. सोलकर पोरं सगळी मिक्स आहेत वाटतं आज खेळायला. स्टंप ठोक इथे. आज विरुद्ध टीम आहे आमची, विरुद्ध टीम आहे. कितीला घेतलाय?
सोलकरवाडी टीम.
कितीची कितीची?
आपण घेऊया दोघात, जे काय तू बोलशील ते.
50 रुपये.
ठीक आहे.
<laughs> स्टंप ठोकतात इथे. हे बघा, कितीचे घेतोयस तू? बोलशील तू. हा, अरे घे, हजारची घे.
आई जवळ भरणार का?
ए नाही, मी नाही बोललोय का? नाही, मी नाही बोललोय, मी नाही बोललोय. हा, अरे हा बोलतो 2000ची. अरे हा 2000ची बोलतोय. कुणाल, आपला कप्तान कोण आहे आजचा?
कप्तान तू.
तू आहेस.
तू स्पॉन्सर करतो.
नाही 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 नाही, ओपनिंगला तू जाणार आहेस.
मी किसन देव.
हा? अरे किसन देव कधी आला?
भाऊ ओपनिंग करणार आहे.
लवकर आले येऊ.
आज सुट्टी आहे.
नाही, नाईट होणार.
इकडे जास्त आहे ना, धुरळा जाम उडतो हा. तेव्हा तिकडे वेगळी माती आहे, रेड रेड सॉईल आहे इकडे. ह्या साईडला बघा, आता धुरळा वगैरे उडतोय. हे हार बी रान, हे हार आण, ए हार घेऊन ये, हार घेऊन ये.
पाणी आलं वर आणि.
उद्घाटन.
ओपनिंग आहे आपलं.
नारळ बिरळ फोडायचे की नाही?
नारळ आता कुठून?
ए भया, पेड्यान जा एक गोड्डे मला. मग सोलकरवाडीबरोबर मॅच आहे आपली. एक इथे तो आपल्याला पिच भेटलंय, तर त्या ठिकाणी जरा खेळू, मॅच खेळू जरा लेटपर्यंत.
काय दादा?
इकडे उभं राहिलं ना, कुठून पण बॉल येऊन लागतो. ए प्रवीण, जास्त लांब नको मारू रे, इथेच प्लेस कर.
तुला पहिला बोला सिक्स मारला ना, 500 लागू तुला.
असा भाई आज बोलला, 1000 बोलला का तो?
बघ लागवा, नाही तर नवल्या देणार.
ए साईडला साईडला.
कामावर गेलाय त्याला. Best bowler, best bowler.
हे बघ इथं. दाखवतोयस?
Best six white ball, six white ball.
आहे वाटतं चालू. 3, 4, 4.
सहा.
खायला वाढाय मस्त इथं.
वर्ल्ड रेकॉर्डच कायम केलाय यांनी गेवडेवाडीत.
आणि किसनाला का?
त्यांचा भाव आहे.
माहिती आहे मला.
मला 36 रन मारले, 37 करायचे. आवा किपिंगला उभा आहे इकडे. इकडे असंच होतो, <laughs> बॉलिंग टाकायला येतात आणि मध्येच कोणतरी येतो. पहिलाच बॉल, हो, डॉट बॉल. हवा बॉलरचं नाव काय रे? राकेश, राकेश सोलकर. यांनी पहिलाच बॉल डॉट डॉट काढलेला आणि आमचे पोरं इकडे बसलेत, कधी कृष्णा सिक्स मारतोय बघतायत. ए नाही, असं बोलू नको, एक तरी सिक्स मारू दे. अबघ, बोललो ना, गेला. कॅच आहे की काय? बाउंड्री लय लांब आहे, <laughs> थोडा हाईटला गेला बॉल.
इकडे ना असं ग्राउंड शॉट खेळलं ना, दोन दोन रन आरामात येतात. जास्त बॉल उठवायची गरज नाही, सिक्स बाउंड्रीच्या नादात नाही लागायचा. फक्त दोन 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 रनमध्ये मॅच होईल क्लिअर. आपल्याला 4 ओव्हरमध्ये खेळायचे. 4 ओव्हरमध्ये यांनी किती 36 मारले, 37 करायचे आम्हाला. हो, बॉल स्लो येतात तिथे पडल्यानंतर, वाईट नाही. पहिली मॅच आम्हाला हरवली नाही, आता दुसरी दुसऱ्याची तयारी.
दुसऱ्याची तयारी करतो.
जिंकला बुवा टॉच.
हे घे
काय घ्यायचं? चला बॅटिंग करूया. जावा जावा पटापट, ऊन भरपूर व्हायला लागलंय आणि ताण पण जाम लागते. इथे पाणी आहे बाजूला, विकत घेऊन प्यावं लागतं, पण मस्त वाटतं इकडे. थोडं थकायला होतं. पहिली मॅच झाली, हारलोय आम्ही. यांनी हरवली ना आम्हाला,
हे घे बॅट घे. ह्याला दाखव ना, प्रवीणला दाखव ना, येणार म्हणून.
यांनीच हरवली. सिरीज आहे, 3 मॅच आहेत. म्हणजे आता जे जिंकलेलं तर तिसरी मॅच खेळू फायनल. आता जे हरवली तर मग हारणार आम्ही. <laughs> नंतर आम्ही आपसा आपसात खेळू, कारण पोरं भरपूर झालेत. पहिलाच विकास ओपनिंगला गेला होता, सो आउट झालाय. सेकंडला कोण इकडे नवनाथ गेलाय आणि इकडे कृष्णा आहे. ओ, इकडे दोन दोन रन येतात आरामात. कृष्णा ये ना. हा चल. शट यार, डायरेक्ट होता बॉल. चल 2 2 2, इझी इझी. पळणार, 3 पण आले असते. कॅच सोडला सोडला सोडला. पळ पळ यार, पळत नाही यार तुम्ही. जा ना
अरे जा जा, अरे जा ना, नाही होत.
जा ना यार. इझी. चला दुसरी मॅच जिंकलेला मी.
मॅन ऑफ the match मला आहे.
<laughs> एक सिक्स, कृष्णा सिक्स मस्त मारला होता. चला आता फायनल खेळायचं, फायनल. मी बोललो पम्या मारतोय.
अटीतटीचा सामना आता.
आता फायनल.
काय कोण आहे तुमचा?
हा आम्ही सगळेच कॅप्टन आहे.
अरे मग कुणी टाकला?
आबा आबा ये आबा, हा आमचा कॅप्टन आहे.
अरे तुझ्या मागं मी आहे.
हा ए जिंकला परत. अरे वा, तू उडवलास की तू उडवलास?
नाही, मी नाही उडवला.
चल सेकंड मॅच जिंकलेलं आहे, आता फायनल खेळायचे. एक ते जिंकले, एक आम्ही जिंकलोय. कुठे कुठे? ए कुरकीट टाकतोय. चला फायनलचा पहिलाच बॉल. ए डिक्लेअर आहे ना? एक आहे.
अबो
ओ वाईट नाही.
वाघ्या नाही, वाघ्या
इथे जरा सावली आहे झाडाची.
फायनल आम्ही हारलेला आहे. शेवटी एक बॉलला 2 रन पाहिजे होते आणि 2 रनचा शॉट मारला, 2 रन काढले, पळाले. हा, पैसे दिले, पाठवले ना पैसे, पाठवले ना?
मला पाठवलं 500 रुपये दे.
कसले रे 500 रुपये?
मॅच जिंकलो एवढ्या दिवसांनी, 6 महिन्यांना आलो.
6 महिन्याचे एकदाच घेणार की आमच्याकडून? हा?
साहिल जीपे.
आम्ही आता आपसापसात मॅच खेळतोय, जरा प्रॅक्टिस होईल. एक 2-3 मॅच खेळू. 1 वाजला आता दुपारचा आणि जरा भूक पण लागले. पाणी वगैरे पाहिजे जरा. दादा, नाश्ता बिष्टा करून जाऊ.
कोण लेफ्टी आहे?
ए कुणाल, नाश्ता येशील ना? नाश्ता.
दुपार झाली.
जेवायला चल.
जेवायला वरती मच्छी आहे बंटीकडे.
काय बोलतो?
बंटी पर्सनल इन्व्हाइट केला.
मग काय टेन्शन नाही. 50 रुपयाची मॅच.
50 रुपयाची मॅच आहे. 50 रुपये.
हा.
50 रुपयाची मॅच आहे.
ए कुणाल, 50 रुपयाची मॅच आहे.
तो तोंडावर मारणार पहिला.
मार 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 लवकर.
खेळ ना आता.
ए रफ्तार का राजा.
विराट कोहली.
विराट कोहली.
मारला तोंडावर.
अरे घर करवला.
कालव्याला गेला.
आपण नाही मारत आहे हे.
हा मारायचं मग हे तुला मारायचे बॉल मगापासून मोबाईलवर बॉल.
अक्षय एवढं धडपडत आहे तिथे, काय गेम त्यांना समजलं नाही वाटते. प्रसाद घेवडे बघा काय करताय. प्रसाद घेवडे बॉलिंग करत आहेत, रमेश घेवडे बॅटिंग करत. हा लॉन्च चेंडू आणि हा शानदार प्लेस मारले आहे कव्हरमध्ये. दोन धावा मिळाल्या आहेत. रमेश घेवडे परत.
केले स्वतःची.
प्रसाद घेवडे आता लॉन्च the ball, शानदार बॉल मारला आहे. कॅच होती पर
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
रमेश घेवडेंना परत एक संधी मिळाली आहे. परत एकदा शानदार बॉल, परत घेऊन हातात उडवलाय चेंडू.
Good good.
काल बॉलर मंगाच्या शतकात त्यांनी लय वाईट बॉलिंग केलेली होती. 6 चेंडू वाईट होते त्यांचे. आता बघूया का मालाड एक्सप्रेसवाल्या परत आले.
मालाडमध्ये गाजलेला असा प्लेअर बघूया.
गोलंदाज.
Leather player.
Leather player, <laughs> oh my God. Once more try again in Siddhu Ghevde in bowling. Let's see the ball. Ball the launch, Ramesh Ghevde the strike, wide ball. तुम्हाला बोललेल्याप्रमाणेच हा मस्त गेंदबाज आहे.
कोणतं तरी मार, मग सिक्स गेला म्हणून 16 झाला. हा आण. लागला.
शानदार बॉल.
नाही, धाव, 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 धाव. ए, टेबल येतो, टेबल येतो, टेबल येतोय.
ट्राय ट्राय ट्राय, अजून एक आला. घे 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 घे.
आगे रमेश गवडे नाबाद झाले तिसरं 3 रनांवर. काय बोलू नाही शकत यार. आमचे Petromax in the strike.
3-25 हा.
Malad express चालू नाही होते, वाईट चेंडू टाकत नाही एक पण. एसटीच्या भारत एक तरी चेंडू टाका. Last ball, oh my god, shot.
धाव धाव धाव.
पलट वाईट चेंडू आहे हो. ओ my God, wicket.
एक नंबर 4 गॅप में.
फील्डर नहीं है, गॅप में शॉट.
3 वाजेपर्यंत मस्त प्रॅक्टिस करत होते पोरं. आता दमले, भुका लागल्या, थंडा पिऊया जरा. नंतर आम्ही 50-50ची मॅच खेळलो, जिंकलो आम्ही. तर आता सगळे जाऊन मस्त थंडा वगैरे पिऊ, नंतर मग जातील घरी आपापल्या. हे बघा, जरा थंड व्हायला आलेलं इथे. हा, आम्ही इथे जातो पाणी वगैरे प्यायला. हा संपणार. बस झाला. पण आज मस्त वाटला जरा, भरपूर दिवसानंतर प्रॅक्टिसला आले सगळे पोरं.
पुढल्या पण संडेला येऊया.
पुढल्या पण संडेला या असेच.
पहिला बघा मला इकडे.
या थंडा गारगार होऊया जरा.
तसंच असतं मी जवळ त्याला खेळायचं नसेल, आमच्यालाच खेळायचं असतं.